नमस्कार मित्रांनो, कृषिमित्र राजू या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा विषय आपण घेतलेला आहे सोयाबीनच्या जुन्या बेडवर आपल्याला हरभरा लागवड करता येते का? कारण की बरेच सबस्क्रायबरांचे असे प्रश्न होते की सोयाबीनच्या जुन्या बेडवर आपल्याला हरभरा लागवड करता येते का? तर लागवड केल्यानंतर हरभरा मरतो का, किंवा मग लागवड करायची असेल तर काय पूर्वनियोजन आहे ते करावं लागेल, याच्याबद्दल माहिती सांगा. तर त्याविषयी आपण आज संपूर्ण व्हिडिओ बनवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, सोयाबीनच्या जुन्या बेडवर म्हणजेच जे आपण सोयाबीन लागवड केलेलं आहे बेडवर, तर त्याच बेडवर आपल्याला हरभरा लागवड करायला काहीच अडचण नाही. सुरुवातीला आपण हरभरा लागवड करत असाल तर त्याच्या अगोदर आपल्याला शेतामध्ये जे तण आहे हे संपूर्ण तणनाशक मारून संपूर्ण नष्ट करायचं आहे. त्यासाठी तणनाशक मारल्यानंतर म्हणजेच आपण सोयाबीन निघालं का लगेच तणनाशक घ्यायचं आहे आणि तणनाशक घेऊन साधारण आपल्याला 7 ते 8 दिवस त्या ठिकाणी थांबायचं आहे, म्हणजे संपूर्ण गवत हे जळलं पाहिजे. आणि जेव्हा आपण हरभरा लागवड करणार आहोत त्या अगोदर आपल्याला स्प्रिंकलरने पाणी देऊन घ्यायचं आहे, कारण की हे जे बेड आहेत हे बेड आपले कोरडे असल्यामुळे आपली मशीन जी आहे त्या ठिकाणी व्यवस्थित खाली खुपसत नाही. त्याच्यामुळे आपल्याला सुरुवातीला बेड हे ओले करून घ्यायचे आहेत आणि ओले बेड करून घेतल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी टोकन करायला अडचण जाणार नाही. कारण की हरभऱ्याचे जर आपण कोरड्याला जर लागवड करतो म्हणलं तर हरभऱ्याच्या सोयाबीनच्या जुन्या बेडवर जे आहे मशीन व्यवस्थित खोलवर जात नाही, बियाणं जे आहे उघडं पडते. त्याच्यामुळे सुरुवातीला आपल्याला स्प्रिंकलरने भिजून घ्यायचं आहे, त्यानंतर मशीन चालवायला आपल्याला कसल्याही प्रकारची अडचण जाणार नाही. तर हरभरा सोयाबीनच्या जुन्या बेडवर हरभरा लागवड केली तर हरभरा मरतो का, असं सुद्धा काही सबस्क्रायबरांना किंवा मग शेतकऱ्यांना असा प्रश्न पडला असेल की जुन्या बेडवर हरभरा लागवड केली तर ते जे गवत आहे, जे काडी कचरा आहे त्याच्यामुळे हरभऱ्याला बुरशी लागेल असा एक मनामध्ये प्रश्न असतो. तर हरभरा जे आहे बेडवर मरत नाही. सुरुवातीला आपल्याला बीज प्रक्रियेमध्ये त्या ठिकाणी कस्तुड्या घ्यायचं आहे 2 mlने आणि थायमोथॉक्झान घ्यायचं आहे प्रति किलोसाठी 5 ml, म्हणजे बुरशीनाशक आणि कीटकनाशक हे दोन्ही आपल्याला बीज प्रक्रिया करूनच हरभऱ्याची लागवड त्या ठिकाणी तुम्हाला करायची आहे. कारण की हरभऱ्याला आपल्या समोर चालून मर लागणार नाही, त्याचबरोबर कसलाही बुरशीजन्य अटॅक आपल्या पिकाला येऊ नये यासाठी सुरुवातीला आपण बीज प्रक्रिया त्या ठिकाणी करावी लागेल. बेडवर खताचं व्यवस्थापन कसं करावं, तर मित्रांनो तुम्हाला लागवड करण्या अगोदर म्हणजे तुम्हाला बेडवर जे आहे हे दोन्ही ओळीमधील तुम्हाला खत फेकून द्यायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला 14-35-14 सिंगल सुपर फॉस्फेट आणि 5 ते 10 किलो सल्फरची बॅग एक घ्यायचं आहे. आणि दोन्ही ओळीमध्ये म्हणजेच जे तुम्ही दोन ओळी लागवड करणार आहेत हरभऱ्याच्या, तर दोन्ही ओळीमध्ये तुम्हाला खत जे आहे हे फेकून द्यायचं आहे. खत माती आड नाही झालं तरी चालते, कारण की आपण पाणी जे आहे स्प्रिंकलर देणार आहोत. काही शेतकरी ड्रीपनं करतील तर याच्यामध्ये खत वाहून जाणे असा प्रकार याच्यामध्ये होत नाही. तुम्ही वरून जरी फेकलं तरी त्या ठिकाणी तुमचं खत जे आहे संपूर्ण त्या पिकाला मांडणार आहे. बेडवरील हरभऱ्याचं तण व्यवस्थापन कसं करावे असा सुद्धा काही शेतकऱ्यांना प्रश्न पडला असेल. तर हरभऱ्यामध्ये तुम्हाला कोळपणी किंवा मजूर आणि खुरपणी हे दोनच पर्याय त्या ठिकाणी तुम्हाला त्या ठिकाणी करावे लागेल. जर तुम्हाला कोळपणी करायचं असेल तर तुमचं दोन ओळीमधील अंतर हे सारखं आलं पाहिजे. त्यासाठी तुम्ही टोकन मशीनला जोड करूनसुद्धा टोकन करू शकता किंवा मग समान अंतरावर तुमचे दोन ओळी आले पाहिजे या पद्धतीने तुम्ही करा. म्हणजे समोर चालून तुम्हाला कोळपणीसाठी म्हणजे डवरणीसाठी तुम्हाला कसल्याही प्रकारची अडचण जाणार नाही. हरभऱ्याचं पाणी व्यवस्थापन कसं करायचं? तर पाटपाणी देऊन करता येईल का स्प्रिंकलरनं, असा सुद्धा काय शेतकऱ्यांना प्रश्न पडला असेल. तर मित्रांनो, हरभऱ्याचं पाणी व्यवस्थापन जे आहे तुम्हाला स्प्रिंकलरनं करायचं आहे, कारण की हरभरा जे आहे हे नाजूक असते, त्याच्यामुळे हरभरा शक्यतोवर पाणी जे आहे तुम्हाला स्प्रिंकलरनं करायचं आहे. कोरडवाहूसाठी या पद्धतीने हरभऱ्याचं नियोजन करता येईल का? तर मित्रांनो, कोरडवाहूसाठी या पद्धतीने हरभऱ्याचं नियोजन करता येत नाही, कारण की याच्यामध्ये तुमचं जी बियाण्याची खोली असते ती कमी असते. त्याच्यामुळे शक्यतोवर तुम्ही बेडवर जर हरभरा करत असाल तर शेतकऱ्यांनी कोरडवाहूमध्ये हरभऱ्याची याच्यामध्ये लागवड करू नये. ज्यांच्याकडे पाण्याची मुबलक प्रमाणात व्यवस्था आहे, साधारण 2-3 पाणी तरी तुम्हाला बेडवरच्या हरभऱ्याला तुम्हाला द्यावे लागतील. जर पाण्याचे व्यवस्थापन तुमच्याकडे नियोजन असेल तर तुम्ही हरभऱ्याची त्या ठिकाणी लागवड करा. जर आपला हरभरा कोरडवाहू असेल तर तुम्ही त्या ठिकाणी पेरणी पद्धतीने ट्रॅक्टरद्वारे तुम्ही पेरणी करू शकता. हरभऱ्याचं फवारणीचं व्यवस्थापन जे आहे ते आपण नंतर सांगणार आहे. स्टेप बाय स्टेप संपूर्ण पहिली फवारणी, दुसरी फवारणी आणि हरभऱ्याला फुटवे येण्यासाठी, त्यानंतर हरभऱ्याचं मर थांबवण्यासाठी आपण कोणत्या कोणत्या फवारण्या घेणार आहोत, हे संपूर्ण व्यवस्थापन जे आहे आपण स्टेप बाय स्टेप सांगणार आहोत. तर जे शेतकरी चॅनलवर नवीन असतील त्यांनी पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की अशीच नवनवीन माहिती जी आहे ते आपल्या यूट्यूब चॅनलवर नेहमी येत राहील. धन्यवाद.